मी संजीवनी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. <laughs> नमस्कार, मी संजीवनी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये Sanjivani Family Vlogs मध्ये. तर मी आज तुम्हाला दाखवतो मी आज काय करणार आहे. आज मी करत आहे तिखट पुऱ्या, आषाढ स्पेशल तिखट पुऱ्या करून दाखवतो. आता त्याच्यासाठी काय काय लागते सांगतो मी तुम्हाला. हे घेतलं मी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन, 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं. याच्या ऐवजी जर समजा ज्वारीचं पीठ असलं तर चालते, पण आता सध्या माझ्याजवळ नाही आहे, त्यासाठी मी तांदळाचं पीठ घेतलं. आता तुम्हाला आणखीन दाखवतो काय काय लागते. तीळ घेतले मी 3-4 चम्मच तीळ घेतले, जास्तच पाहिजेत आपल्याला तीळ. आणि थोडंसं अर्धा चम्मच ओवा घेतला, 1 चम्मच जिरं घेतलं, चवीपुरतं मीठ घेतलं, अर्धी चम्मच हळद घेतली. आपल्याला जास्त हळद नाही पाहिजे, थोडीशीच पाहिजे. हे कस्तुरी मेथी घेतली 1 चम्मच. हे 3-4 अशा मी हिरव्या मिरच्या घेतल्या, तुम्ही चवीनुसार जास्त पण घेऊ शकता. आणि हे आपले 9-10 लसणाच्या पाकळ्या, आणि आपल्याला कोथिंबीर जास्त लागते. आणि पाऊण वाटी जेवढं आपण पीठ घेतलं त्याचा पाऊण वाटी तेल घ्यायला लागते. तर सर्वात आधी मी काय करतो, हे आपला लसण आणि हे हिरव्या मिरच्या, जिरं आणि आपला हा ओवा हे मी वाटून घेतो. कच्च्या कच्च्याच लागतात, हे काही भाज्याची गरज नाही आहे आपल्याला. जिरं आणि हा जो ओवा आहे ना, ओवा असा हातावर जरासा कसा हातावर चोळायचा, म्हणजे कसा स्वाद येते यानं मस्त. आपल्या हे लसणाच्या पाकळ्या पण टाकून द्यायच्या. आता याले वाटून घेऊ असं बारीक. तुम्ही मिक्सरातूनही काढू शकता, पाट्यावरही वाटू शकता. आपल्या हिरव्या मिरच्याचं जे मिश्रण होतं ते मस्त आता बारीक केलंय मी. आता घेऊ पीठ, आपण घेऊ आता हे तीन वाट्या गव्हाचं पीठ घेऊ. हे आपल्या 3 वाट्या गव्हाचं पीठ झालं. हे तांदळाचं पीठ आणि बेसन, कमीत कमी बेसन घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं, कारण की हे कसं तांदळाचं पीठही जास्त झालं चालते आणि गव्हाचं पीठही जास्त झालं चालते, पण बेसन जास्त नाही झालं पाहिजे. आता घेऊ आपण तेल. एवढं मी तेल घेतलं. ज्या वाटीनं आपण पीठ घेतलं ना त्याच वाटीनं पाऊण वाटी तेल घ्यायचं, नाहीतर आपण जेवढ्या वाट्यात पीठ घेतलं तेवढंच 1-1 चम्मच तेल घ्यायचं. आता हे गरम करून घेतो मी, एकदम कळकळीत गरम करून घेतो. एकदम आपल्याला कळकळीत करायचं आहे बरं, नॉर्मल नाही करायचं.
आपलं तेल आता मस्त कडकडीत गरम झालं. आता आपण या मिश्रणात टाकून घेऊ. हे पहा कसं तेल मस्त गरम झालं. आता हे एका चम्मच ना फिरून घेऊ, कारण की हाताला चटके लागू शकतात ना, त्याच्यासाठी असं चम्मच न फिरून घ्यायचं आपलं पीठ सर्व सर्व बाजून असंच फिरून घ्यायचं. असं हातानं चोळून घ्यायचं, कारण की आपलं तेल पण थंड झालं आता. हातानं जर असं एकजीव केलं तर मस्त पीठ पण मिक्स होते आणि तेलही सर्व पिठाले लागून जाते. असं करून घ्यायचं. पण आता मिक्स झालं. तेल याच्यासाठी टाका लागते आपल्याला, कारण की आपण ज्यावेळेस कोणताही पदार्थ तळतो ना तर त्यावेळेस एकसारखं तळल्या जाते आपला कोणताही पदार्थ. आता एकजीव झाला सर्व. आता काय करू आपण, याच्यातनी बारीक चिरून संभार टाकून देऊ. आम्ही संभार म्हणतो. असा बारीक बारीक करून टाकून द्यायचा. जेवढा संभार जास्त असला तेवढी चव चांगली लागते याची. टाकून कोथिंबीर टाकून देऊ अशी. याच्यानंतर आपलं जे साहित्य होतं ते साहित्य पण टाकून घेऊ. तीळ टाकून घेऊ, कारण की तीळ आपल्याला किती जास्तही असले तर चालतात, तिळानं चव चांगली येते. हळद आपल्याला कमी टाकायची आहे, मी जेवढी सांगितली ना अर्धा चम्मच, फक्त अर्धाच चम्मच टाकायची, कारण की हळद जळली की मग त्याचा वास चांगला नाही येत आणि आपला पदार्थ पण चांगला नाही लागत. हे आपलं मीठ, चवीपुरतं मीठ जेवढं लागलं तेवढं. हे आपली कस्तुरी मेथी मिक्स करून घेऊ. आता आपलं हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण जे मिरच्या बारीक केल्या ना ते मिरच्याचं पण याच्यात टाकून घेऊ. जिरं, लसण, ओवा, मिरची, आता हे साहित्य याच्यात टाकून घेऊ. हे पाहि, आता हे मिक्स करून घेऊ. ज्यावेळेस आपण मिरच्या बारीक करतो ना तर त्यावेळेस पाणी नाही घ्यायचं, बिना पाण्याच्याच वाटून घ्यायचे. आता मी चम्मच न करू राहिली, पण आपल्याला हातानच करायचं आहे असे एकजीव, असं एकजीव करून घ्यायचं. आपल्या मिरच्या पण आता एकजीव झाल्या, सर्व मिक्स झालं. आता हे आपण पाण्यानं भिजून घेऊ पिठासारखं, पण जास्त पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं टाकायचं. आपण याच्यात बेसन पण घेतलं आणि तांदळाचं पीठही घेतलं, त्याच्यासाठी आपल्याला पाणी थोडं थोडं घ्यायला लागेल.
हे पहा मी कसं पीठ भिजवलं, जास्त पातळ पण नाही भिजवायचं आणि जास्त घट पण नाही भिजवायचं. मी जसं भिजवलं तसंच भिजवायचं. हे पहा याच्यानंतर काय करायचं, आपलं पीठ भिजवल्यानंतर थोडंसं जे आपलं तेल असते ना ते तेलानं असं थोडंसं भिजून घ्यायचं. आपण ज्यावेळेस हे पीठ भिजवल्याच्या नंतर थोडा वेळ ठेवतो ना 5-10 मिनिटं भिजायसाठी, तर जास्त वेळ नाही भिजत ठेवायचं, फक्त 5 ना 10 मिनिटं. कारण की आपण याच्यात तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, बेसन टाकलेलं आहे, मग त्याला पाणी सुटते. त्याच्यासाठी काय करायचं, फक्त 5 ना लेसले 10 मिनिटच ठेवायचं फक्त झाकून, असं झाकून ठेवून देतो आता. चला आता पाहू आपलं पीठ भिजलं काय तर. झाले 10 मिनिटं. आपल्याला जास्त वेळ काही ठेवायचं पण नाही आहे हे पीठ, कारण की बेसनाले पाणी सुटते ना, त्याच्यासाठी. आता याचे गोळे गोळे करून घेऊ. आपल्याला कोरडं पीठ लागेल थोडंसं गव्हाचं. आपल्याला पीठ पण जास्त नाही लावायचं, फक्त तेवढ्या पुरतं. ते आपण पैपाटाले कसं जास्त असं चिपकलं नाही पाहिजे, त्यासाठी थोड्यासारखा असा. आणि तुम्हाला जर समजा आपण जशी पुरी लाटतो तशी जर पुरी लाटायची असली तर तुम्ही तशी पण लाटू शकता. पण आता मी ग्लासनं अशा बारीक बारीक गोल गोल हे काढतो, याच्यातले पुऱ्यासारख्या पुऱ्या काढतो. मी मोठा उंडा घेतला. आणि हे कसा हा उंडा कसा घ्यायचा, तुम्हाला समजा जर अशा कुरकुरीत लागल्या तर तुम्ही उंडा लहान पण घेऊ शकता, आणि खुसखुशीत जर लागल्या तर अशा मध्यम पण घेऊ शकता. आणि लुसलुशीत जर पाहिजे असतील तुम्हाला पुऱ्या तर भाकरी एवढा पण असा पुरी केली तर चालते, भाकरी एवढी. आता मी हे लाटून घेतो. हे पाशी आपल्या बेलण्यानं लाटून घ्यायची. आणि पुरीले मी पीठ काहीच नाही लावलं, असं थोड्यासारखं लावलं, कारण की आपण ज्यावेळेस तळण काढतो ना त्यावेळेस मग हे पांढरं पीठ जे आहे कोरडं पीठ हे तेलात गेलं की मग तेल खराब होते. अशी पातळ पातळ लाटून घ्यायची पोळी. पोळी लाटून झाली. आता तुमच्याजवळ जर समजा वाटी असली तर तुम्ही वाटीनं पण असं गोल गोल अशा पुऱ्या करू शकता. हे पहा मी ग्लासनं करू राहिले, असे गोल गोल काढून घ्यायच्या अशा पुऱ्यासारख्या पुऱ्या. आणि हे जास्त नाही करून घ्यायच्या, लयच लय 10-12 करून घ्यायच्या, कारण की एकटी जर असली समजा बाई 10-12च करून. थोडंसं कोरडं पीठ टाकून घ्यायचं, नाहीतर मग काय होते प्लेटले चिपकून जाते. हे अशा आपल्या पुऱ्या काढून घ्यायच्या, लय मोठ्या करून नाही ठेवायच्या, नाहीतर मग ते चिपकतात एकामेकाला अशा. आणखीन उंडा घेतो, आणखीन पोळी लाटून घेतो तशीच. आपल्या पुऱ्या आपण ग्लासनं काढल्या. आता सर्वात पहिले काय करू आपण, तेल गरम करून घेऊ, कारण की हे चिपकतात ना मग असे खाली, त्यासाठी तेल गरम करून घेतो मी.
तेल मस्त आपल्याला कडक गरम करून घ्यायचं आहे, कारण की आपण तळण काढतो ना तर पटकन अशी पुरी फुगली पाहिजे, त्यासाठी आपल्याला गरम करायचं आहे तेल. म्हटलं की आपण तळणाचे पदार्थ करतोच. याच्यात जर मी ज्वारीचं पीठ घेतलं असतं तर हे काटा काटानं असं कापल्यासारखं झालं असतं, पण मी ज्वारीचं पीठ घेतलं नाही, त्याच्याने हे कापल्या गेलं नाही. तुम्ही जर ज्वारीचं पीठ घेतलं तर हे कापल्यासारखं होते. ज्यावेळेस तुम्ही पीठ भिजवता की नाही त्यावेळेस हळद एकदम कमी घ्यायची, नाहीतर मग काय होते आपल्या पुऱ्याचा कलर बदलते, बदलला की मग ती पुऱ्या चांगल्या नाही लागत. आणि मेन म्हणजे पीठ भिजवायच्या वेळेस मीठ असं थोडंसं खाऊन पाहायचं, मीठ लागलं की नाही लागलं तर कापून घेतो. आता तेल पण मस्त तापलं, आता पाहू याच्यात टाकून पावर कमी करून घ्यायचा, जास्त नाही करावं लागत आपल्याला. असे टाकून घ्यायचे. आपली कढई जेवढी मोठी असली तेवढे टाकायचे. तर मी 3 टाकले. असे फिरवत राहायचे. पहा कसे कुरकुरीत होऊ राहिले, मस्त फुगू राहिले. हे पहा पुरीसारखे फुगतात मस्त. पावर कमी करून घ्यायचा बरं, नाहीतर मग ते जळून जातात. आपण ज्या पीठ भिजवायच्या वेळेस गरम तेल टाकलं होतं ना, कोणतेही तेलाचे पदार्थ असे तेलातून जर असे काढले तर दुसऱ्या झाऱ्यात काढून घ्यायचे, नसं तेल काढून घ्यायचं, नाही तर मग काय होते आपल्या पुऱ्या तेलकट होतात. आणि तसेच ठेवायचे थोडा वेळ. आपले हे पण पुऱ्या झाल्या. ज्यावेळेस आपण पुऱ्या काढतो त्यावेळेस पावर कमी करून घेतो ना, ज्यावेळेस पुऱ्या टाकतो त्यावेळेस पावर मोठा करून घ्यायचा. आता मी कमी केला. हा पहा, आता हे पुऱ्याला तेल काहीच नाही राहिलं. आणि हे पुऱ्या अशा आहेत की आपण महिनाभरही म्हटलं हे ठेवू शकतो, मस्त कुरकुरीत होतात, खराब होत नाहीत हे. आपल्याला जर समजा कुठं जायचं असलं, काही म्हणजे कुठं बाहेर फिरायला जायचं असलं तर आपण हे पुऱ्यासोबत नेऊ शकतो, खराब होत नाहीत हे. सर्व अशाच टाकून घ्यायच्या. अशा मस्त आपल्या पुऱ्या तळू राहिल्या.